Panvel तालुक्यातील तळोजा मजकूर येथील शिवमंदिराचा जिर्णोद्धार तसेच प्राणप्रतिष्ठा कलशारोहण सोहळा मोठ्या भक्तिभावाने व विविध धार्मिक कार्यक्रम करून साजरा करण्यात येत आहे. अतिप्राचीन सिद्धेश्वर मंदिर जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा श्री सिद्धेश्वर मंदिर तळोजा मजकूर येथे तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम राबवून संपन्न होत आहे. यावेळी प्रामुख्याने मुख्य मान्यवर म्हणून योगीराज यशवंत महाराज, बबनदादा पाटील, हबप रामदास बुवा, रायगड जिल्हा वारकरी अध्यक्ष हबप धनाजी बुवा, कामगार नेते महेंद्र शेठ घरत, जगदीश गायकवाड, रामदास पाटील, बबन केनी, कनिल यांच्यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, शाळकरी विद्यार्थी सहभागी झाले होते. या निमित्ताने पहाटेच्या वेळी काकड आरती, हरिपाठ, महाआरती, कलश शोभायात्रा, मूर्ती मिरवणूक, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा, क्षेत्रपाल पूजन पूर्णाहुती तसेच विविध भजन मंडळाची भजने, कीर्तने आदींचे आयोजन सलग तीन दिवस करण्यात येत असून या निमित्ताने हजारो भाविक या सोहळ्यात सहभागी झाले होते. या सर्वांचे स्वागत निमंत्रक व ग्रामस्थ मंडळ तळोजा मजकूर यांच्या वतीने बबनदादा पाटील यांनी केले. या धार्मिक कार्यक्रमावेळी बबनदादा पाटील यांना बाळासाहेब पंचकृषी पुरस्कार व सद्गुरू वामन बाबा पुरस्कार तळोजा मजकूर व ग्रामस्थ यांच्या वतीने देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.